कुस्तीला प्रारंभ होतोय, कुस्ती सुरू होते. पापण्या तेवढ्या मिटू नका, नाहीतर आनंदाला वंचित राहाल. भारत मधने पैलवानच्या रक्तात थांबणे नाही.
पैलवान देवा थापा, अमित लाखा खत्री.
अमित उर्फ वीरेंद्र कुमार आणि सिकंदर शेख दोन्ही पैलवान आपण तयारी करून ताबडतोब आखाड्यावरती यायचं आहे.
सलामी झडली देवाच्या म्हातोबाच्या आळंदीमध्ये ही कुस्ती झाली, मी होतो तिथं. Yogesh Pawar आणि भारत मदने Yogesh Pawar म्हातोबाच्या आळंदीतला मुकाबला, जो हरलेला मुकाबला तो आपल्या बाजीत मारून घेतला. Yogesh Pawar विजय झालेला.
एक मिनिट मधने सर, ह्या दोन्ही पैलवांसाठी भारत आपण आत या.
टाळ्या वाजवा सर्वांनी. एका मिनिटाच्या आतमध्ये विजय मिळाला.
या जोडीत अशी कुस्ती होणं क्वचितच आहे. दोघाची वाव आहे, दोघाचं कौतुक आहे.
शबाश.
125.